नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु। संपूर्ण जगाला दुःखमुक्तीचा संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता दुःखमुक्त महामानव, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, गंभीर, चतुर आणि निष्कलंक होतं, असे ते देव आणि मनुष्यांचे शास्ता, सुगत जीन तथागत लोकविद मनाचे सारथी, विश्ववंदनीय तथागत बुद्ध, तथागतांच्या शुद्ध प्रज्ञेतून प्रकाशित मानवी दुःखमुक्तीचा आर्य संदेश मज्झिमा पटिपदा पर्योसत्थ बुद्ध उदान बुद्धवाणी बौद्धम्म तथागत उपदेशित मानवी दुःखमुक्तीचे आर्य सत्य प्राचीन जंबूद्वीपाचे बुद्धवचन विद्यमान कोटी कोटी भारतीय मनास प्राप्त होऊ दे. ज्या महापुरुषाच्या ऐतिहासिक धम्मक्रांती प्रभावाने प्राचीन जंबूद्वीपाचे हे महान बुद्ध सत्य विद्यमान कोटी कोटी भारतीय मनास प्राप्त झाले आणि धन्य धन्य झाली ही भूमी, असे ते धम्मचक्र परिवर्तनाचे अनुप्रवर्तक पूजनीय बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सद्धम्मातीत सद्धम्मशील जाधव बौद्ध परिवारातील संपूर्ण परिवार सदस्य आणि आज विशेष रूपाने बुद्धाब्द वर्ष 2569 वर्षावास मंगलमैत्री पर्योसत्थ बुद्धपूजा या संस्काराच्या निमित्ताने आज विशेष रूपाने मंगलमैत्रीचा संस्कार बौद्ध बालिका आयुष्यमानिनी अध्या यशवंत विनिता जाधव या बौद्ध बालिकेच्या नवव्या जन्मदिनाचे औचित्य साधून बौद्ध उपासक आयुष्यमान यशवंत जगन्नाथ जाधव आणि विनिता यशवंत जाधव या उभयतांनी आपल्या बालिकेला बुद्ध धम्म आणि संघाच्या श्रेष्ठ पाली सूत्र वचनाचा आशीर्वाद अनंत ऊर्जा लाभान्वित होऊ दे. तथागताच्या सानिध्य सेवेत काही क्षण आपल्या श्रोतमय प्रज्ञेने बुद्धं शरणं गच्छामीचा उद्घोष या बालिकेला ग्रहण करू दे आणि तिच्या जीवनाचा पुढचा संस्कार, पुढचा क्षण, पुढचा अनुभव हा अनंत सकारात्मक ऊर्जेने अलंकृत राहू दे. या जगाचे जेवढे संस्कार या बालिकेला मिळत आहेत, खरं तर जगात दोन प्रकारचे संस्कार आहेत, एक नकारात्मक संस्कार आणि एक सकारात्मक संस्कार. नकारात्मक संस्कार दुःख जन्माला घालते आणि सकारात्मक संस्कार ही अनंत सुख संपन्न समृद्ध भाव आणि दोषरहित जीवन जगण्याचा संस्कार जन्माला घालते. आपला बालक, आपली बालिका त्यांच्या जीवनाचा प्रवास प्रारंभित होताना जगाचे उपलब्ध ज्ञान की जे पैसे खर्च करून मिळवता येईल तर ते सहज मिळवता येईल, परंतु आशीर्वाद मात्र पैसे खर्च करून मिळत नाही. आशीर्वाद विकणारा बाजार या जगात कुठे भरला नाही. We have to earn blessing through Buddha's meditation. We have to earn blessing through Buddha chanting Sutra Vachana. We have to earn blessing through complete Dan Paramita. आशीर्वाद थोरा मोठ्यांच्या अनंत पुण्याईने मिळतो. आशीर्वाद आपल्या कुशल कर्माने मिळतो. आशीर्वाद बुद्ध तथागताची अनंत श्रवणीय गाथा आपल्या श्रोतमय प्रज्ञेने संग्रहित करून मिळतो. आणि म्हणून आध्यात्मिक ऊर्जेला अनुमोदित करताना आमच्या मुलाला, आमच्या मुलीला या जगातली आध्यात्मिक ऊर्जा मिळू दे आणि ती ऊर्जा कोणत्या स्कूलमध्ये मिळत नाही, कोणत्या सिलेबसमध्ये मिळत नाही, ती आपल्या आध्यात्मिक प्रॅक्टिसमधूनच आपल्याला ती प्राप्ती होते. As a being authentic follower of the Buddha, Dhamma and Sangha, we have to chant Buddha Sutra on the occasion of birthday. हे जन्मदिनाचं औचित्य साधून मी काय केले तर माझ्या कर्णपटलावरती वयाच्या चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी, आठव्या वर्षी, नवव्या वर्षी मी बुद्ध श्रवण करत राहिले. माझ्या कर्णपटलावरती बुद्धं शरणं गच्छामीचा उद्घोष एका धम्मगुरूच्या मुखातून मिळाला, मी श्रवण केला. आयुष्याचा प्रवास मोठा सकारात्मक झाला की जेवढं बालपण होतं त्याच बालपणाच्या अवस्थेत मला बुद्धं शरणं गच्छामी म्हणण्याचा अवकाश माझ्या थोर मातापित्यांच्या धम्म संकल्पनेतून प्राप्त झाला. बाकी भौतिक सुख तर मिळत आहे, भौतिक सुखाच्या गोष्टी मिळत आहेत, खानपान मिळत आहे, केक मिळत आहे, सर्व मिळत आहे. आध्यात्मिक की जी दिसतच नाही त्याचा अनुभव केवळ होतो, बालपणातही होतो, आईच्या गर्भाशयातही होतो, वयाच्या 1 वर्षातही होतो, 18 वर्षातही होतो. आयुष्याच्या प्रत्येक पडावामध्ये आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव माणसाला आपल्याला होतो. आणि म्हणून बालमन असेल तर बुद्ध म्हणतात की खूप प्रयत्न करा, की माझ्या बालक बालिका बालमनाच्या अवस्थेत असतानाच हे सत्य आहे, हे असत्य आहे, हे कुशल आहे, हे अकुशल आहे, हे पुण्य आहे, हे पाप आहे, हे सुख आहे, हे दुःख आहे, हे नकारात्मक आहे, हे सकारात्मक आहे, हे नैतिकतेचा संभाळ करणारं आहे, हे दुर्गतीचं लक्षण आहे. याचा अनुभव जर बालपणातच देण्याचा प्रयत्न केला तर बुद्ध तथागत उपदेश करतात की बालमनात जेवढे संस्कार दिले गेले ते मृत्यू येईपर्यंत त्या संस्काराला आपण आपल्यासोबत कॅरी करतो. तुम्ही म्हणाल की आता तर माझा मूल 9च वर्षाचा आहे, 8च वर्षाचा आहे, जेव्हा मी 18 वर्षाचा होईल, 22 वर्षाचा होईल तेव्हा मी त्याला अध्यात्म देईल. तर बुद्ध म्हणतात, हे सज्जना, त्यावेळेला कदाचित ते शक्यही होणार नाही आणि झालं तर ते खूप कठीण असेल. आजही काही लोक आमच्याकडे येतात, काही काही वेळेला आपल्याच मुलाची तक्रार करताना म्हणतात की आमचं मूल 18 वर्षाचं झालं, भंतेजी आमच्या घरात कोणाचंच काय ऐकत नाही आहे, याला जरा चांगला आशीर्वाद द्या. आम्ही म्हणतो की आता तो 18 वर्षाचा झाला, मी कोणताही आशीर्वाद दिला तर माझं काय ते कोणाचंच ऐकणार नाही, कारण तो आता सारे संस्कार घेऊन आलेला आहे. जर त्याला 4 वर्षाचा असतानाच पहिल्यांदाच म्हटलं पानातिपाता वेरमणी की तुझ्या शरीराने दुसऱ्याच्या शरीराला कोणतेच दुःख देऊ नको, तू केवळ तुझ्या चित्तात आचरणात करुणा जन्माला घाल आणि साऱ्या निसर्गातल्या सत्वाबद्दल तू प्रेम कर. वयाच्या 4 वर्षामध्येच हा शब्द कर्णपटलावर पडला तर 18व्या वर्षात जेव्हा ते मूल जाईल तेव्हा त्याच्या हाताने जगातल्या कोणत्याच सत्वाची हानी होणार नाही, घात होणार नाही, तो कोणाला दुःख देणार नाही. त्याला कळेल किंवा तिला कळेल की जसं मला सुख हवं आहे तसं हे कुत्रा आहे, हे मांजर आहे, हे मुंगी आहे, हे पाल आहे, हे कॉक्रोच आहे, हे गाय आहे, हे म्हैस, जेवढे प्राणी आहेत जे मला दिसतात त्यांच्याबद्दलही मी प्रेम करावं, जे अदृश्य आहेत त्यांच्याबद्दलही मी प्रेम करावं, जे सत्व मला प्रिय वाटतात त्यांच्याबद्दलही मी प्रेम करावं आणि जे सत्व मला प्रिय वाटत नाहीत त्यांच्याबद्दलही मी प्रेम करावं. म्हणजे याचाच अर्थ बुद्ध आपली मंगलमैत्री या बालिकेला तिच्या जन्मदिनाचं, अध्या या बालिकेचा आज जन्मदिवस आहे, तर बुद्ध केवळ मंत्र देत नाहीत, केवळ गाथा देत नाहीत, केवळ उपदेश करत नाहीत, तर बुद्ध आज बौद्ध बालिका अध्या यांच्याकरिता बुद्धाची अनंत मंगलमैत्री प्रकाशित करतात. ती मंगलमैत्री प्रकाशित करताना बुद्ध म्हणतात की आपल्या घरातली जी पुढची पिढी आहे, आपल्याला शीघ्रकोपी या आचरणातली पिढी जन्माला आणायचीच नाही. एक्स्ट्रीमिस्ट म्हणजे बौद्ध साहित्यामध्ये मी आत्ताच चर्चा करत होतो की बौद्ध साहित्यात कट्टर हा शब्द कुठे दिसून येत नाही. I didn't find one single word, single line की Buddha say you have to be extremist to follow the Buddha.
Buddha म्हणतात की आपण आत्यंतिक टोकाला न जाणारी माणसं आहोत. आपण शीघ्रकोपी विचाराला न स्वीकारणारी माणसं आहोत. आपण सदैव सातत्याने मध्यम मार्गाचे आचरण करतो.